कोपरगाव शहरालगत असलेल्या नगर मनमाड राष्ट्रीय महामार्गाजवळ असलेल्या पाणीपुरवठा करणाऱ्या मेन व्हॉलला अज्ञात वाहनाने पहाटेच्या सुमारास धडक दिल्याने सदरील व्हॉल लिकेज होऊन त्यामधून लाखो लिटर पाणी वाया गेले आहे. या पाण्याला गती प्रेशर असल्याने पाणी नगर मनमाड महामार्गावर वाहू लागल्याचे दिसून आल्याने स्थानिक नागरिकांनी त्या तुटलेल्या व्हॉलवर रबर ट्यूब टाकल्याने सदरील पाण्याची गती प्रेशर कमी झाले. सदरची घटना नगरपालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्राजवळ हाकेच्या अंतरावर घडली असून अनेक तास उलटून गेल्यावरही या ठिकाणची पाणी गळती थांबण्यात न आल्याचे चित्र दिसून आले आहे.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
अनेक तास उलटून गेल्यानंतर व लाखो लिटर पाणी वाया गेल्यानंतर नगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत सदरील व्हॉल दुरुस्त करण्याचे काम हाती घेतले होते. अशा घटनास्थळा टाळण्यासाठी रस्त्यालगत असलेल्या पाण्याच्या व्हॉलला अथवा इतर कोणत्याही प्रकारच्या गोष्टींना रिफ्लेक्टर लावणे गरजेचे बनले आहे, जेणेकरून रात्रीच्या सुमारास येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना दिसेल व त्यामुळे होणारा मोठा अनर्थ टळेल.